माणगांव कोस्ते खुर्द येथील एक प्रगतशील शेतकरी ठरत आहे रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आदर्श. शेती ओसाड सोडून मुंबई व इतर ठिकाणी नोकरी करत असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक उत्तम व सफल उदाहरण. जळगाव नव्हे तर रायगड जिल्ह्यात केळ्यांच्या शेतीमुळे भरपूर उत्पन्न घेणारे शेतकरी दिलीप गोपाळ. कोकणातील लाखो शेतकरी मुंबई व इतर अनेक ठिकाणी नोकरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह व सांभाळ करत आहेत. रायगड जिल्ह्यातील हजारो शेतकरी नोकरीनिमित्त आपली शेती ओसाड सोडून किंवा विकून शहराकडे नोकरीसाठी वळत असल्याचे मूळ कारण पावसाळी भात शेती व हिवाळ्यात कडधान्यपुरते अवलंबून राहिल्यानं अपेक्षित उत्पन्न मिळत नाही. मात्र माणगाव तालुक्यातील कोस्ते खुर्द येथील शेतकरी दिलीप गोपाळ हे कोकणातील हजारो नोकरीनिमित्त आपली शेती ओसाड सोडून मुंबई, पुणे व अनेक शहरात तसेच गुजरात व इतर राज्यांमध्ये नोकरी करणाऱ्या शेतकरी वर्गासमोर आपल्या जिद्दी व चिकाटीच्या बळावर एक सफल शेतकरी म्हणून उदाहरण ठरत आहेत. दिलीप गोपाळ यांनी 1 एकर जमिनीवर केळीची शेती उत्पन्न करत मिळवून सध्या स्थितीत 7 एकर जमिनीवर केळीची शेती करत आहेत. या शेतकऱ्यांचं वार्षिक उत्पन्न जवळपास 3 लाखपर्यंत आहे. बाजारात केळ्यांची घाऊक विक्री करणाऱ्या या शेतकऱ्यानं आता आपलं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीनं आधुनिक यंत्रणांची खरेदी करून केळीपासून वेफर, चिप्स निर्मिती करून आपलं उत्पन्न मोठ्या प्रमाणात वाढवण्यासाठी शक्कल देखील लढवली आहे. लवकरच गोपाळ प्रॉडक्ट नावानं वेफर चिप्स बाजारात येणार आहे, असं गोपाळ यांच्याकडून विश्वास व्यक्त करण्यात आलाय. गोपाळ यांच्या केळी बागामध्ये 7 लोक कामासाठी असल्यामुळं गोपाळ यांच्या केळीच्या व्यवसायामुळं स्थानिक 7 कुटुंबाचा उदरनिर्वाह देखील होत आहे व वेफर चिप्स निर्मिती सुरू झाल्यावर अजून काही लोकांना रोजगार मिळणार आहे. महाराष्ट्र राज्यात केळ्यांसाठी जळगाव प्रसिद्ध आहे. मात्र माणगाव तालुक्यातील कोस्ते खुर्द येथील शेतकरी केळीपासून एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेत असल्यामुळं माणगाव तालुका तसेच कोकणातील शेतकऱ्यांनी या शेतकऱ्यांचा आदर्श घेणं गरजेचं आहे, हे समजलं जात आहे. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
मी इथं राहणारा गाव कोस्ते खुर्द आहे. तर मी 7 एकरमध्ये केळीची लागवड केलेली आहे. तर 5 बाय 7चा डिस्टन्स आहे. परत 5 बाय 5मध्ये पण लावू शकतो तुम्ही. आणि त्याचा घडाचं, आमच्या झाडाचं वजन 30 ते 40 किलो होतो. परत झाड तोडल्यानंतर तर आम्ही पानं छाटतो आणि बाकीचा तो पूर्ण तोडत नाही, तर बाजूच्या झाडाला त्याचा खत भेटतो. आणि केली लागवडपासून आम्हाला वर्षाला 2 ते 3 लाख रुपये नफा होतो. त्याच्यापासून आता मी वेपरची प्रोसेस करतो आहे. वेपर बनवायचे चालू होणार आहे, गोपाल प्रोडक्ट म्हणून. तर आता तुम्हाला 4-5 दिवसात ते प्रोडक्ट बाहेर निघेल. फ्रूट लायसन्सची मी वाट बघतो आहे. आता जी शेती केलेली आहे, इतर रायगडच्या लोकांनी अशी शेती करावी आणि त्याचा फायदा उचलावा. वर्षाला नाही तरी 3 ते 2.5 लाख रुपये नफा होतो.